मित्रांनो, तर आम्ही आलेलो आज आरशा डाबल्याच्या सेलमध्ये, दाखवतो. म्हणतात बिझनेस. त्याला बरोबर माहित आहे का बायाले काय काय पाहिजे. बाया चार चार खेप सेलमध्ये येऊ राहिल्या, चार चार खेप सेलमध्ये येऊ राहिल्या. नवऱ्याचा खिसा एकदम सपाचक. डब्बल फिरू फिरू बाया वापस वापस येऊ राहिल्या.
आता मला सांगा, या कॉलेजच्या लेकरायचं इथं काही काम आहे का? पण नाही, यायच्या कामाची बी वस्तू या सेलमध्ये आहे. इतका खतरनाक सेल आहे हा बा. मग काय तर.
या आरशा डाबल्याच्या सेलनं आम्हाला इतकं पिसं लावलं का आमचं सामान उतू चाललं. पण घेऊन बी तुला बारके चमचे दिसलेच नाही तरी. दिसलेच नाहीत ना, खरंच नाही दिसले ना.
टेन्शन घ्यायला लागतील.
रेणू वहिनीसाठी.
आणि घरी आल्यावर काय, पिल्लीची गडबड फक्त पेंटिंग करण्यासाठी होती. सगळ्यात पहिले तेच काढलं आणि तिनं मस्त मस्त पेंटिंगा केल्या. पुढे दाखवीनच मी तुम्हाला का काय काय पेंट केलं तिनं. आणि तिची पेंटिंग चालू आणि आमच्या बाता चालू.
बावीस रुपयाचा शेल कधी थैलीतून रिकामा होते. हे बाई सेल मध्ये आले नाही, पण उत्सुकता याच बाईला सगळ्यात जास्त.
नाही हो बाई.
काय काय आणलं, काय काय आणलं, काय काय आणलं.
सेल कोण आणले? दोनशे बेचाळीस रुपये सामान आलं.
चाळीस रुपयाचं सामान तुम्ही आणला वहिनी, आणि तरी तुम्हाला आमचं सामान पाहिजे किती हौस.
आता अजून चालली एक्साइटमेंट.
मग वहिनी साहेब काय म्हणते ते?
या हे हे बटाटे हे करायचं नाही भरीत.
एक खेप ठेसा.
हा भरीत ठेचायचं साठी
नाही नाही, हाताना सांडशाने खाली पकडा लागते, त्यात का ठेवून द्यायला लागते का बुद्धीसाठी?
नाही ना, वाफ येते ना तेलाची.
काय ले कमी गॅस करायचा.
हो, येते येते.
येते तेलाची वाफ येते तेलाची.
नाही, बरोबर आहे वहिनी. तेलाची खालून वाफ नाही
सण वाफ
हा
त्याच्यात तळशील तर.
राहते आणि ते अं,
नाही नाही, मी एक काम करेन, तुमच्या भावाले देईन हे आणि याचा झरा बनवून द्या म्हणे मला. मग ते एखादा गज आणतील उचललीचा आणि त्याला लावतील.
लोखंडाचा.
आता सांगा गोष्ट.
त्या सेल मधली गोष्ट एक लेकरू पुढे ते त्या बाया मागच्या बायाला म्हणते, पा बाई माया लेकराला कधी काही झालं तर पा मग मी हा सेलच हे करून टाकतो.
हा हा
तो सेलवाला आहे बाई आलीच काय आले.
ते व्हिडिओ टाकून राहिली.
हा? नाही पाहिजे.
तुम्ही तुमची तर गोष्ट काहीच नाही.
हा.
मी आज अशा अशा तान्या लेकरावाल्या बाया पाहिल्या की स्पेशल सेलमध्ये दोन दोन लेकरू द्यायचे आणि लेकरू कुठे? नवऱ्याच्या हाती. पर्स कुठे? नवऱ्याच्या हाती.
पायाचं कामच नाही.
आहो. नंदिनी, पाहू दे, पाहू दे. बापा बापा, सेल मधल्या कलरनं किती खतरनाक डोरेमॉन निघाला. वा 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 वा. चड्डीच तर नाही घातली होते ना?
याचा उपयोग आपण कपडे घालायला करू शकतो.
अच्छा अच्छा. युट्यूबचं प्ले बटन आलेलं आहे, तुम्हाला पाहायचं आहे का? पाहू शकता तुम्ही. दाखवा मम्मीजी. आ हा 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 हा.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सेलमधून बाहेर निघाल्यावर माई आई काय म्हणे ते पास तुम्ही एकदा. पा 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 पा.
पण घेऊन बी तुला बारके चमचे दिसलेच नाही तरी. दिसलेच नाहीत ना, खरंच नाही दिसले ना. टेन्शन घ्यायला लागतील चल रेणू वहिनीसाठी.
आणि आमची पिल्ली काय दुकानाच्या बाहेर निघायला तयारच नव्हती. म्हणजे तो सेल पूर्ण तिला घरी घेऊन यायचा होता, जे दिसलं ते घ्यायचं होतं. पण कसं बसं आम्ही बाहेर निघालो. तेवढ्यात दुकानदार मला काय म्हणते, ताई तुम्ही शूटिंग घेतली मग आम्ही बी आलो का, आमचं दुकान बी दिसलं का? म्हटलं थांबा बा, ठीक आहे, म्हटलं तुमचा बी प्रचार करूनच देतो. हा वही सस्ता बाजार सेल, सरकारी दवाखान्याच्या एक्झॅक्ट समोर, मूर्तिजापूर.
यो याचे मालक.